नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, कृषीविषयक कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आपल्या खरीप हंगामातील प्रमुख पीक म्हणजे सोयाबीन पीक. या सोयाबीन पिकाचा विचार करता गळीत धान्यातील अतिशय महत्त्वाचं असं हे पीक. या सोयाबीन पिकाचं उत्पादन चांगलं करण्याकरिता, चांगलं वाढीव उत्पादन घेण्याकरिता म्हणून सुधारित वाणांची निवड करणे आणि योग्य ते लागवड तंत्रज्ञान अवलंब करणं गरजेचं. आजच्या भागामध्ये आपण या संदर्भात सविस्तर माहिती घेणार आहोत. आजचा आपला विषय सोयाबीनचे सुधारित वाण व लागवड तंत्रज्ञान आणि या विषयावरती मार्गदर्शन करण्याकरिता कार्यक्रमात सहभागी झालेले आहेत पुणे नारायणगाव कृषी विज्ञान केंद्राचे प्रमुख व वरिष्ठ शास्त्रज्ञ श्री प्रशांत गोपाळ शेटे. नमस्कार सर.
नमस्कार.
मुळातच सर, सोयाबीन हे अतिशय महत्त्वाचं पीक, गळीत धान्याचा विचार करता देखील अतिशय प्रमुख असं असं हे पीक आहे. तर या पिकाबद्दल आपण सुरुवातीला सांगावं.
याच्यामध्ये प्रामुख्याने महाराष्ट्रामध्ये सोयाबीनची शेती मोठ्या प्रमाणावर घेतली जाते आणि खरीप हंगामाच्या सुरुवातीला जो पडणारा पाऊस आहे, म्हणजे पावसावर आधारित शेती ही आपल्या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर आहे आणि त्याच अनुषंगाने आपण सोयाबीन पिकाकडे शेतकरी वळलेले आहेत. तसं पाहिलं तर त्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्याचं कामही तसंच आहे, जेणेकरून आपण विचार करतो की साधारण नव्वद ते एकशे दहा दिवसामध्ये म्हणजेच साधारण तीन ते सव्वा तीन महिन्यामध्ये निघणारं हे पीक आहे आणि त्या अनुषंगाने बऱ्यापैकी कोरडवाहू क्षेत्र आहे, पावसावर आधारित शेती आहे आणि त्याच्यामुळंच हे शेतकरी जे आहे ते सोयाबीन करण्याकडं त्यांचा कल जो आहे तो मोठ्या प्रमाणावर दिसून येत आहे.
एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये लागवड होणारं हे खरीप हंगामातील पीक म्हणून आपण त्याला प्रमुख पीक म्हणतो.
बरोबर.
मग या प्रमुख पिकाच्या उत्पादन वाढीकरिता म्हणून वाणांची निवड करणं महत्त्वाचं आहे. तर त्या वाणांची निवड, त्याची गरज आणि त्याचं महत्त्व याबद्दल सांगावं.
खरीप हंगामामध्ये सोयाबीनचा आपण पेरणी करत असतो, त्या माध्यमातून तसं पाहिलं तर प्रामुख्याने वाणांची निवड हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. आजही पाहिलं आपण की महाराष्ट्रामध्ये चार कृषी विद्यापीठ आहेत आणि चारही कृषी विद्यापीठाने वेगवेगळे संशोधन करून सोयाबीनच्या सुधारित जाती ज्या आहेत त्या विकसित केलेल्या आहेत आणि ह्या जातींची निवड करणं, त्यांचा अवलंब करणं हा एक अतिशय महत्त्वाचा विषय आहे. कारण काय होतं बऱ्याच वेळा की महाराष्ट्रामध्ये शेतजमीन जी आहे ती वेगवेगळ्या भागामध्ये विखुरली गेली आहे. म्हणजे काही ठिकाणी हलकी जमीन असेल, काही ठिकाणी मध्यम आहे, काही ठिकाणी बऱ्यापैकी कणखर जमीन आहे. मग अशा पद्धतीमध्ये त्या जमीननिहाय सोयाबीनची लागवड करणं, वाणांची निवड करणं हा एक अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि त्याच्यानुसार आपण ते नियोजन करू शकतो.
जमिनीच्या प्रकारानुसार जी काही सुधारित वाणं आहेत ते सोयाबीनच्या वाणांची निवड याबद्दल सांगा.
सोयाबीनचे वाण जे आहे ते वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये वेगवेगळ्या भागामधील हवामान कसं आहे त्याला पण चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स देत असतात. प्रामुख्याने विचार केला तर हा हलकी जमीन असेल, मध्यम जमीन आहे आणि भारी जमीन आहे, अशा तीन विभागामध्ये ह्या जमिनीचं वर्गीकरण त्या माध्यमातून होत असतं. आणि मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला जमिनीचा पोत कसा आहे, जमीन हलकी आहे, त्याच्यानुसार वाणांची निवड करणं आहे. कारण विद्यापीठाने, कृषी विद्यापीठाने तशा पद्धतीनं संशोधन केलेलं आहे की जेणेकरून त्या ठिकाणी काही दिवसा नव्वद ते पंच्याण्णव दिवसामध्ये तयार होणारे वाण आहेत, काही एकशे दहा एकशे वीस दिवसापर्यंत तयार होणारे वाण आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला योग्य जमीन कशी आहे त्याच्यानुसार आपल्याला वाणांची निवड करणं पण महत्त्वाचं आहे, जेणेकरून आपल्याला नंतरच्या कालावधीमध्ये शेतकऱ्यांना त्याचा फायदा हा आपल्याला उत्पादनामध्ये चांगल्या पद्धतीनं दिस दिसून येऊ शकतो.
मुळातच या सर्व घटकांचा विचार करता शिफारशीत अशी जी काही सोयाबीनची सुधारित वाणं आहेत ती कोणती?
महाराष्ट्रामध्ये चार कृषी विद्यापीठ आहेत आणि त्या कृषी विद्यापीठांनी वेगवेगळ्या जाती ह्या संशोधन करून विकसित केलेल्या आहेत. तसंच सांगायचं झालं तर फुले संगम नावाची जात आहे, त्याचबरोबर फुले किमिया नावाची जात आहे, त्यानंतर जे एस त्र्याण्णव झिरो पाच नावाची जात आहे, त्यानंतर जे एस तीनशे पस्तीस नावाची ही सुधारित वाण विकसित केलेला आहे. आणि नुकताच फुले दुर्वा हा महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांनी अतिशय चांगला वाण हा संशोधन करून विकसित केलेला आहे. इतरही काही बरेचसे वाण आहे, प्रचलित वाण आहेत. या सुधारित वाणांची निवड करून आपण शेतकऱ्यांनी ते जे आहे ते आपण पेरणी त्या माध्यमातून केली गेली पाहिजे.
फुले संगम हे जे वाण आहे या वाणाबद्दल सांगा.
फुले संगम हा महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या कृषी विद्यापीठाने विकसित केलेला वाण आहे आणि अतिशय चांगला वाण म्हणून प्रचलित झालेला आहे. एक चार पाच वर्षापासून हा वाण शेतकरी बऱ्यापैकी त्या ठिकाणी वापरतात. फुले संगम बाबच्या वाणाबद्दल सांगायचं झालं तर साधारण एकशे दहा ते एकशे पंधरा दिवसामध्ये हा वाण तयार होतो आणि ज्या शेतकऱ्यांक बऱ्यापैकी मध्यम स्वरूपाची जमीन आहे किंवा भारी जमीन आहे तर अशा परिस्थितीमध्ये हा वाण जो आहे तो लागवड यो करणं योग्य आहे. त्याचबरोबर एकशे दहा ते एकशे पंधरा दिवसामध्ये थोडासा जास्त कालावधी आहे आणि मग कालावधी जास्त असल्यामुळे मध्यम ते भारी जमिनीमध्ये हा का हा जो वाण आहे तो बऱ्यापैकी रिस्पॉन्स शेतजमिनीमध्ये रिस्पॉन्स करतो. आणि त्याचबरोबर दुसरं एक ह्या वाणाबद्दल सांगायचं झालं तर जवळजवळ अडीच फुटापर्यंत हा वाण सरळ वाढतो, म्हणजे याची हाईट जी आहे ती बऱ्यापैकी त्या ठिकाणी होत असते आणि वेगवेगळ्या रोगांना प्रतिकारक्षम हा वाण आहे.
जर पाहिलं सोनेरी कलरचे दाणे जे आहे ते टपोरे दाणे या माध्यमातून मिळतात आणि एकंदरीतच अडीच फुटापर्यंत वाढणारा वाण आहे. त्याच्यासाठी आपल्याला शिफारसींचा अवलंब केलेला आहे. साधारण पंचेचाळीस बाय दहा सेंटीमीटर अंतरावर त्याची जी लागवड आहे ती आपण केली पाहिजे. कारण आपण पाहतो की भारी जमिनीमध्ये काळसर जमीन जी आहे तर काळसर जमिनीमध्ये बऱ्यापैकी वाढणारा वाण आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आणि एकशे दहा ते एकशे पंधरा दिवस त्याला लागवडीपासून तर काढणीचा कालावधी जो आहे त्यासाठी आपण ही फुले संगम नावाची जी हा वाण जो आहे तो भारी जमिनीसाठी कृषी विद्यापीठाने शिफारस केलेला आहे. त्याचा पण शेतकरी चांगला वापर करू शकतात. आणि दुसरं सांगायचं झालं तर याची उत्पादन क्षमता साधारण पंचवीस ते तीस क्विंटल प्रति हेक्टर आहे. म्हणजे चांगलं उत्पादन देणारा हा वाण फुले संगम नावाचा वाण जो आहे तो विद्यापीठाने विकसित केलेला आहे.
फुले दुर्वा हे एक वाण आहे, त्या वाणाबद्दल सांगावं.
फुले दुर्वा, आता फुले दुर्वा हा साधारण एक चार वर्षापासून बाजारामध्ये उपलब्ध आहे. याच्या बाबतीत सांगायचं झालं तर पंच्याण्णव ते शंभर दिवसामध्ये हा वाण तयार होतो आणि बऱ्याच वेळा मध्यम जमिनीमध्ये याची शिफारस केलेली आहे. त्याचबरोबर दक्षिण महाराष्ट्र ह्या भागामध्ये ह्या वाणाची शिफारस आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झालं तर हा वाण जो आहे साधारण दीड फुटा दीड ते दोन फुटापर्यंत वाढतो. म्हणजे मगाशी सांगितलं की मी संगम फुले संगम वाण जो आहे तो दोन ते अडीच फुटापर्यंत सरळ वाढतो, पण याची याची ही उंची आहे ती साधारण दीड ते दोन फुटापर्यंत राहते आणि हलक्या ते मध्यम जमिनीमध्ये हा वाण जो आहे तो चांगला रिस्पॉन्स देतो. म्हणजे उत्पादन जे आहे ते हलक्या ते मध्यम जमिनीमध्ये चांगल्या प्रमा प्रकारे येतं. त्याचबरोबर दुसरी गोष्ट सांगायची झाली तर प्रामुख्याने याच्यामध्ये कसं आहे की बऱ्याच वेळा आपण हलक्या जमिनीत घेत असतो आणि पावसाचा पान ताण बऱ्यापैकी नंतरच्या कालावधीमध्ये जातो. मग अशा वेळेस आपल्याला हा कमी कालावधीचा वाण जो आहे फुले दुर्वा याची लागवड करणं अपेक्षित आहे. मग शेतकऱ्यांची जमीन कशा प्रकारचं, पोत कशा प्रकारचा आहे त्याच्यानुसार हे गणितं ठरली जातात. आणि फुले दुर्वा पण हा साधारण पंचवीस ते तीस क्विंटल प्रति हेक्टरी उत्पादन दे उत्पादनक्षम एवढी त्याची उत्पादन क्षमता जी आहे ती ह्या वाणाची आहे. त्याचबरोबर तांबेरा असेल ह्या वा रोगांना वगैरे तो लवकर बळी पडत नाही.
अच्छा.
आणि त्याचबरोबर पंचेचाळीस सेंटीमीटर बाय दहा सेंटीमीटर म्हणजे दीड फूट बाय दहा सेंटीमीटर अंतरावर आपण त्याची पेरणी जी आहे ती चांगल्या पद्धतीने करून आपण अपेक्षित उत्पादन जे आहे ते आता मग सांगितलं की साधारण पंचवीस ते तीस क्विंटलपर्यंत उत्पादन सहज मिळणं ह्या फुले दुर्वा वाणातून शक्य आहे.
काही प्रतिकूल परिस्थितींना त्याचबरोबर ती कीड रोगांना बळी न पडणाऱ्या प्रतिकारक्षम अशीही वाणं असतात. त्यातलंच एक महत्त्वाचं म्हणजे फुले किमिया हे देखील एक वाण आहे, त्याबद्दल सांगावं.
तर हा पण साधारण शंभर ते एकशे पाच दिवसामध्ये तयार होणारा वाण आहे. म्हणजे आपण म्हणतो की काही काही वाण एकशे पंधरा दिवसापर्यंत जातात, परंतु हा मध्यम स्वरूपाचा वाण आहे. आणि फुले किमियाच्या बाबतीत सांगायचं झालं तर याची पण उंची जी आहे ती साधारण एक दीड फुटा दीड फुटापर्यंत ते बऱ्यापैकी ते दीड ते दोन फुटापर्यंत वाढत असतो आणि हलक्या जमीन, मध्यम जमीन यासाठी पण उपयोगाचा आहे. याच्यात शेंगा लागण्याचं प्रमाण ह्या इतर फुले संगमपेक्षा जास्त आहे. म्हणजे जवळजवळ शेंगा लागण्याचं प्रमाण जे आहे ते फांद्यांवरती शेंगा ज्या लागतात त्याचं प्रमाण जास्त आहे. तांबेरा रोगास प्रतिकारक्षम आहे आणि दक्षिण महाराष्ट्रामध्ये याची शिफारस केलेली आहे. पिवळसर सोनेरी कलरचा जे दाणा जो आहे तो माध्यमातून मिळतो आणि याची पण उत्पादन क्षमता जवळजवळ सव्वीस क्विंटल ते अठ्ठावीस ते तीस क्विंटलपर्यंत आहे. ह्या वाणांची, ह्या प्रामुख्याने तीन वाणांची निवड जी आहे ती प्रामुख्याने शेतकऱ्यांनी निश्चितच केली पाहिजे. कारण उत्पादन वाढवायचं असेल तर शिफारस केलेले जे वाण आहे त्यांची लागवड करणं अतिशय महत्त्वाचं आहे असं वाटतं.
एकदा का आपण या वाणांची निवड केली की त्यानंतर शेतकरी बांधवांनी त्या वाण निवडीनंतर म्हणून काय प्रक्रिया करायला पाहिजे, तर त्याचं नियोजन एकात्मिक पद्धतीने किंवा काय नियो अनुसाराने त्यांनी ते करायला हवं त्याबद्दल सांगावं.
शेतकरी बांधवांना एक आव्हान आहे की जेणेकरून आपण पाहतो की वेगवेगळे वाण कृषी विद्यापीठाने विकसित केलेले आहे. आपली जमीन कशी आहे, हलकी जमीन आहे, मध्यम आहे, भारी जमीन आहे, त्याच्यानुसार आपण आता मागे सांगितल्याप्रमाणे वाणांची निवड करणं महत्त्वाचं आहे. आणि एकदा वाणांची निवड केल्यानंतर पुढचा विषय येतो की त्याच्या माध्यमातून उत्पादन तंत्रज्ञान आज उपलब्ध आहे तर त्याचा अवलंब करणं महत्त्वाचं आहे. मग उत्पादन तंत्रज्ञान काय आहे तर एक तीन चार प्रकारचे सूत्र आहेत की पूर्वमशागत असेल, त्यानंतर वाणांची निवड आहे, त्यानंतर बीज प्रक्रिया आहे, त्यानंतर पेरणीचं अंतर आहे. ह्या गोष्टी प्रामुख्याने आपल्याला करणं महत्त्वाचं आहे. आणि आता मगाशी तुम्ही सांगितलं की जेणेकरून याच्यानंतर जी पुढची प्रोसेस होते, वाण निवड झाल्यानंतर पूर्वमशागत केल्यानंतर बीज प्रक्रिया, मग बीज प्रक्रियेला अतिशय महत्त्वाचं आहे की बऱ्याच वेळा काय होतं मार्केटमध्ये उपलब्ध असतात, आपण घरचं बियाणं पण काही काही शेतकरी जुने वाण असतात आपल्याकडे चांगले त्याचं ला पेरणी करत असतो.
हो.
पण बीज प्रक्रिया करणं अतिशय महत्त्वाचं आहे हे उत्पादन दृष्टिकोनातून. त्यानंतर जी रोग वगैरे येतात त्यांचा अटकाव करण्यासाठी आपल्याला ही बीज प्रक्रिया करणं महत्त्वाचं आहे. मग बीज प्रक्रिया करत असताना प्रामुख्याने आपण जैविक आणि रासायनिक अशा दोन प्रकारच्या बीज प्रक्रिया करू शकतो.
अच्छा.
पहिल्यांदा आपल्याला रासायनिक बीज प्रक्रिया करणं अतिशय महत्त्वाचं आहे. उदाहरण घ्यायचं तर झालं तर ट्रायकोडर्मा आहे, साधारण चार ग्रॅम प्रति किलो बियाणास आपण ते बियाणं आपण मार्केटमध्ये आणल्यानंतर ते पिशवीतून फोडल्यानंतर कोणतीही बीज प्रक्रिया केलेली नसते. मग ट्रायकोडर्मा नावाचं बुरशीनाशक आहे, त्याची आपण बीज प्रक्रिया त्या माध्यमातून चार ग्रॅम प्रति किलो बियाणाच घेऊन ते तो होल्स ओलसर असेल त्यावर थोडंसं चो चोळायचं आणि ते एकजीव झालं पाहिजे अशा पद्धतीने ही ही करू शकतो. त्यानंतर कार्बेन्डाझिम वगैरे आहे, असे पण हे आहेत त्याची बीज प्रक्रिया करू शकतो. नंतर पुढचं येतो की जैविक जैविक बीज प्रक्रिया.
अच्छा,
मग जैविक बीज बीज प्रक्रिया करत असताना प्रामुख्याने आपल्याला रायझोबियम नावाचं जीवाणूखत आहे, रायझोबियम आणि फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया ह्या जीवाणूखतांची बीज प्रक्रिया आपण करू शकतो. साधारण एक चार ते पाच मिली लिक्विडमध्ये पण आज मार्केटमध्ये उपलब्ध आहे. चार ते पाच मिली प्रति किलो याप्रमाणे बियाणाच घेऊन ते हलक्याशा स्वरूपामध्ये आपण त्या बियाणाची प्रक्रिया करायची आणि अर्धा तास सावलीत वाळवायचं आणि नंतर त्याची आपण पेरणी चांगल्या पद्धतीनं करू शकतो.
बरं,
नत्र असेल, स्फुरद असेल यांचा पुरवठा चांगल्या पद्धतीने आपल्याला जमिनीमध्ये असेल पिकांना त्या माध्यमातून मिळू शकतो.
अगदी. या बीज प्रक्रियाबरोबरतीच म्हणजे विविध पद्धतीने रासायनिक आहे, जैविक पद्धतीने आपण बीज प्रक्रिया करतो. त्याचबरोबर उल्लेख केल्याप्रमाणे काही वेळेला शेतकरी बांधवांकडं घरची बियाणे असतात किंवा मागच्या वर्षी घेतलेल्या पिकाची बियाणे असतात. तर असे घरच्या बियाणांचं आपल्याला त्याची जर्मिनेशन पॉवर, त्याची जी काही, तर ती जर्मिनेशन पॉवर चेक करण्यासाठी म्हणून काय प्रक्रिया आहे?
बऱ्याच वेळा काय होतं की शेतकऱ्यांक गेल्या वर्षीचं बियाणं असतं, म्हणजे त्यांनी वापरलेलं असतं आणि चांगलं बियाणं जे आहे ते त्या माध्यमातून आपण बियाणाची उगवण क्षमता चेक करू शकतो. याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे काय, समजा गेल्या वर्षी शेतकऱ्यांकडे बियाणं आहे, त्यांना मार्केटमधून घेण्याची नवीन घेण्याची काय आवश्यकता नाही. उदाहरण घ्यायचं झालं तर फुले संगम नावाचं गेल्या वर्षी शेतकऱ्यांनी बियाणं घेतलं असेल, त्याच्यातलंच काही ठेवलेलं असतं, त्याची उगवण क्षमता चेक करायची साधं सिंपल आहे. याच्यामध्ये एक प्लास्टिकचा कागद घ्यायचा, प्लास्टिकच्या कागदावर आपलं जे वर्तमानपत्र असतं ते वर्तमानपत्र थोडंसं भिजून घ्यायचं आणि त्याच्यावरती जे आपण बियाणं पेरणार आहोत त्याचे शंभर दाणे थोड्याशा अंतराने त्यावरती ठेवायचे आणि ठेवल्यानंतर त्याला थोडंसं वरून पाणी मारायचं, म्हणजे ते थोडंसं ओलसर झालं पाहिजे, कागद जो आप वर्तमानपत्र जे आहे ते ओलसर झालं पाहिजे. नंतर शंभर दाणे त्याच्यावरती ठेवायचे आणि शंभर दाणे ठेवल्यानंतर ते त्याची गुंडाळी करायची आणि गुंडाळी केल्यानंतर मग ते थोडंसं साईडने रबर वगैरे लावून दमट ठिकाणी म्हणजे अंधाऱ्या खोलीमध्ये आपण ते एक चार ते पाच दिवस ते गुंडाळी केलेलं बियाणं जे आहे ते ठेवायचं आणि अधूनमधून त्याला सकाळी संध्याकाळी वगैरे जसं आवश्यकता वाटेल तशा पद्धतीने त्याच्यावरती पाणी मारायचं आणि पाणी मारल्यानंतर चार ते पाच दिवसानंतर आपल्याला समजून जातं की याच्यामध्ये उगवण क्षमता किती झाली. छोटे छोटे मोड जे आहेत ते आपल्याला त्या माध्यमातून दिसतात आणि एकदा काढल्यानंतर आपण ते शंभर दाणे आपण ठेवलेले असतात, मग ते मोजायचे. साधारण एक सत्तर टक्क्याच्या पुढं मोड आलेले अंकुर फुटलेले असतील तर आपण समजू शकतो की हे पेरणीयोग्य आहे आणि पेरणीयोग्य आहे तर त्याची आपण नंतर पेरणी त्या माध्यमातून करू शकतो. सत्तर टक्के सत्तर पंच्याहत्तर टक्क्याच्या पुढं जर उगवण क्षमता आली तर आपण कोणती हे कर न करता आपण ते बियाणं गेल्या वर्षीचं जे आहे सोयाबीन जे आहे ते बिनधास्त आपण आपल्या शेतामध्ये पेरू शकतो. म्हणजे आपला त्याच्या माध्यमातून खर्च पण वाचणार आहे, चांगलं बियाणं पण उपलब्ध होणार आहे आणि उगवण क्षमता चेक केली असल्यामुळं आपल्याला परत हे भीती राहत नाही की हे उगवल की नाही. आपण ऑलरेडी अगोदर चेक केलेले असते. अशा पद्धतीने घरगुती पद्धतीने पण आपण उगवण क्षमता चेक करून पेरणी त्या माध्यमातून करू शकतो.
तर या सोयाबीन पिकामध्ये सुधारित लागवड तंत्रज्ञान नेमकं कसं करावं?
सुधारित लागवड तंत्रज्ञानामध्ये पेरणीचं तंत्रज्ञान जे आहे ते आपण माहिती करून घेतलं पाहिजे. याच्यामध्ये बऱ्यापैकी क्षेत्र आपलं कोरडवाहू क्षेत्र आहे, म्हणजे खरीपामधले येणाऱ्या पावसावरतीच ही सोयाबीनची प्रामुख्याने शेती केली जाते. मग याच्यामध्ये रुंद सरीवरंबा यंत्र म्हणून आपण म्हणतो की त्याला आपण B B F sowing B B F यंत्र जे आहे तर ते शेतकऱ्यांनी आत्मसात करून त्याच्या त्या त्या माध्यमातून आपण त्याची पेरणी केली पाहिजे. रुंद सरीवरंबा यंत्र जे आहे त्याचे फायदे अनेक आहेत. बरंच ट्रॅक्टरचलित यंत्र आहे आणि ट्रॅक्टरच्या माध्यमातून ते जोडल्यानंतर त्या त्याच्या माध्यमातून आपण पेरणी करू शकतो. याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे याला खत आणि बियाणं हे दोन्ही पण पेरण्याची व्यवस्था त्या बी बी एफ यंत्रामध्ये आहे. आणि बऱ्याच वेळा काय होतं की कधी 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 काय होतं, पावसाचं प्रमाण अनिश्चित असतं, म्हणजे कमी कालावधीमध्ये जास्त पाऊस पडतो, कधी ड्राय स्पेल निर्माण होतो.
बरोबर,
मग अशा परिस्थितीमध्ये याच्यामध्ये आपण पेरण्या केल्यानंतर त्याची एक सरी तयार होते आणि सरी आणि वरंबा म्हणजे साधारण आपण पंचेचाळीस सेंटीमीटरचं एक हे पकडलं तर साडेचार फुटाची ती वरंबा तयार होतो आणि जी सरी आहे ती साधारण अर्धा फुटापर्यंत ती सरी तयार होते.
अगदी.
मग अशा वेळेस जर आपण पेरणी त्या रुंद सरी वरंबा यंत्राने केली, रुंद सरी वरंबा यंत्र म्हणजे काय, थोडक्यात गादी वाफ्यावरती सोयाबीनची पेरणी करायची ही एक गोष्ट आहे. तर याच्या माध्यमातून बऱ्याच वेळा जर आपण पेरणी केली आणि पावसाचा कालखंड निर्माण झाला, पाऊस लांबला, अशा वेळेस आपल्याला जर पाण्याची सोय असेल तर आपण त्या सरी सरीच्या माध्यमातून त्या ठिकाणी पाणी देऊ शकतो आणि पीक आपलं जे आहे ते वाचू शकतो. त्याच्या उलट समजा एखाद्या वेळेस काय होतं, जास्त पाऊस पडतो, मग जास्त पाऊस पडत पडल्यानंतर ते वरचं गादीवाफ्यावरचं जे पाणी आहे ते त्या सरीमध्ये येतं आणि सरीवाटा ते आपण बाहेर काढण्याची व्यवस्था त्या माध्यमातून करतो. आणि मग आपलं म्हण बऱ्याच वेळा म्हणतो आपण पीक उबळलं जातं पावसाच्या पाण्यामुळं, जास्त पाऊस झाला मग ते जास्तीचं जे पाणी आहे ते काढून देण्याची व्यवस्था ह्या रुंद सरीवर्म यंत्रामध्ये आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण पेरणीच्या वेळेसच त्या माध्यमातून खतं पण देऊ शकतो. म्हणजे आपल्याला जी खतं अपेक्षित आहे ती त्या पेरणीच्या वेळेस दिली तर निश्चितच त्याचे फायदे चांगल्या पद्धतीने आहेत.
या तंत्रज्ञानाबरोबरच आपण खत व्यवस्थापन देखील करू शकतो. तर एकंदरीतच आपल्या या सोयाबीन पिकासाठी म्हणून काय पद्धतीने आपण खत व्यवस्थापन करायला हवं?
बऱ्याच वेळा सोयाबीन हे जे पीक आहे ते इथून पाठ पाठीमागच्या कालावधीमध्ये कांद्याचं क्षेत्र आपलं रब्बी हंगामामध्ये महत्त्वाचं आहे, मोठ्या प्रमाणात कांद्याचं क्षेत्र आहे. मग अशा व अशा वेळेस शेतकरी बेवड म्हणून सोयाबीनचा पेरणी त्या ठिकाणी करत होते. त्याच्यामुळं खरीपाच्या सुरुवातीला शेणखताचा वापर कमी होत होता. परंतु जर आपण बी बी एफ यंत्राने जर पेरणी केली तर आपल्याला नंतरची खतं जी आहेत, बेसल डोस असेल किंवा नंतर नंतरची खतं जी आहेत ती आपल्याला त्या यंत्राच्या माध्यमातून देता येऊ शकतो. पन्नास किलो नत्र असेल, पंच्याहत्तर किलो सिंगल सुपर फॉस्फेट असेल आणि म्युरेट ऑफ पोटॅश हे साधारण पंचेचाळीस किलो प्रति हेक्टर हा डोस आहे. ह्या माध्यमातून ते आपण खत जे आहे ते आपण चांगल्या पद्धतीनं देऊ शकतो. आणि त्याचे फायदे पण आहेत की बराच उत्पादन वाढण्याच्या दृष्टिकोनातून आपण त्याचा वा वापर जो आहे तो यंत्राच्या माध्यमातून खत देऊ शकतो आणि इतर वेळेस पण खत दिलं तर उत्पादन क्षमता वाढते. कारण सोयाबीन पीक विचार केला तर म्हणजे खताला रिस्पॉन्स करणारं पीक आहे. मग अशा पद्धतीतून आपण खताचं नियोजन पण करू शकतो.
एकंदरीतच या पीक व्यवस्थापनामध्ये तणाचं नियंत्रण कसं करावं?
तणांचा प्रादुर्भाव पण बऱ्यापैकी सोयाबीन पिकामध्ये होत असतो. शिफारसीनुसार वीस ते एकवीस दिवसानंतर एक तणनाशकाची फवारणीची शिफारस करल्या केलेली आहे. तर त्याचा आपण एकवीस दिवसानंतर ती फवारणी उभ्या पिकामध्ये करू शकतो आणि आपण तणांचं नियंत्रण करू शकतो. नंतरच्या कालावधीमध्ये ज्यावेळेस हार्वेस्टिंग येते त्याचं साधारण एक पंधरा ते वीस दिवस अगोदर आपण समजा काही तण असेल तर हाताने पण उपटून उपटून घेऊ शकतो, जेणेकरून आपल्याला नंतर हार्वेस्टिंगच्या वेळेस पण जास्त अडचण निर्माण होऊ नये. एकंदरीतच हा विचार केला तर तणांचं नियंत्रण असेल, आंतरमशागत असेल, ही योग्य पद्धतीने आपल्याला करणं अपेक्षित आहे.
पीक व्यवस्थापनामध्ये महत्त्वाचा टप्पा असतो तो म्हणजे कीड आणि रोगांचा होणारा प्रादुर्भाव, तो अगदी एकात्मिक पद्धतीने आपण कसं नियंत्रित करू शकू?
एकात्मिक पद्धतीने नियंत्रण करायचं धरलं तर याच्यामध्ये प्रामुख्याने इंटिग्रेटेड पेस्ट मॅनेजमेंट प्रॅक्टिसेस आहेत, त्या शिफारसीनुसार त्याचा अवलंब करणं आहे. वेगवेगळे उपलब्ध कीटकनाशक आहेत त्यांचा वापर करणं आहे आणि आपलं उत्पादन वाढवणं हा एक प्रामुख्याने उद्देश त्याच्यामध्ये आहे.
अच्छा, याचबरोबर ती आपण रोग व्यवस्थापन देखील एकात्मिक पद्धतीने करू शकतो.
हो, करू शकतो. त्याच्या माध्यमातून रोग व्यवस्थापनाचा पण त्या माध्यमातून करू शकतो आणि उत्पादन वाढण्याच्या दृष्टिकोनातून हा एक महत्त्वाचा टप्पा आहेच त्याच्यामध्ये.
आणि आपण ज्यावेळेला हार्वेस्टिंग करतो, या पिकाचं एकंदरीतच मॅच्युरिटी लेवल आल्यानंतर आपण हार्वेस्टिंग करतो, तर यामध्ये यांत्रिकीकरणाच्या माध्यमातून देखील हार्वेस्टिंग केली जाते, काढणी केली जाते. तर एकंदरीतच या पिकाच्या चांगल्या उत्पादन वाढीसाठी म्हणून आपण व्यवस्थापन करत असतो. मग काढणी करत असताना म्हणून किंवा काढणीचा विचार करता म्हणून शेतकरी बांधवांनी नेमकी काय गोष्टींचं नियोजन करायला हवं?
काढणी करत असताना प्रामुख्याने आजही मार्केटमध्ये, बाजारामध्ये काही हार्वेस्टर उपलब्ध आहेत. हार्वेस्टरच्या माध्यमातून पण काढणी त्यावेळेस केली जाते. आणि एक मॅच्युरिटी स्टेजला जसं की फुले संगम असेल, वेगवेगळ्या वाणानुसार वेगवेगळी त्याची स्टेजेस आहेत की फुले संगम वाण जो आहे तो एकशे दहा ते एकशे पंधरा दिवसामध्ये तयार होतो.
अच्छा.
फुले दुर्वा असेल तो शंभर एक दिवसामध्ये वाण तयार होतो. त्याच्यानुसार आपण त्याची काढणी जी आहे ते शेंगा तडकण्याच्या न जास्त तडक तडकून न देता लवकरात लवकर त्याची काढणी केली केली पाहिजे. आणि योग्य पद्धतीने पानगळ वगैरे होत असते, त्याची काढणी काढणी करून आपण त्याची साठवणूक हार्वेस्टिंग केल्यानंतर त्याचं प्रॉपर पद्धतीने साठवणूक करणं पण अपेक्षित आहे.
एकंदरीतच आर्थिकदृष्ट्या देखील अतिशय महत्त्वाचं असं पीक आहे. तर आजच्या आपल्या या विषयानिमित्ताने आपण सुधारित वाण आणि लागवड तंत्रज्ञान या संदर्भात म्हणून आपल्या सह्याद्री वाणीच्या प्रेक्षकांना, शेतकरी बांधवांना काय संदेश द्याल?
सोयाबीन हे महाराष्ट्रातलं प्रमुख पीक आहे आणि त्या माध्यमातून वाणांची निवड असेल, मगाशी सांगितल्याप्रमाणे फुले संगम असेल, त्यानंतर फुले दुर्वा आहे, इतर काही महत्त्वाच्या जाती आहेत, तर त्यांचा आपण आपली जमीन कशी आहे, आपल्या जमिनीचा मगदूर कसा आहे, त्या पद्धतीनं लागवडचा लागवड करणं अपेक्षित आहे, वाणाची निवड करणं अपेक्षित आहे. आणि ज्यावेळेस आपण लागवड करतो त्यावेळेस बीज प्रक्रिया असेल, त्याचबरोबर रुंद सरीवर्मा यंत्र आहे, त्याला आपण बी बी एफ प्लांटर म्हणतो, त्या माध्यमातून त्याची पेरणी करणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि खत व्यवस्थापन योग्य पद्धतीने केलं तर आपल्याला निश्चितच सोयाबीन पिकाच्या माध्यमातून जवळजवळ पंचवीस ते तीस क्विंटलपर्यंत अपेक्षित उत्पादन जे आहे ते आपण चांगल्या पद्धतीनं घेऊ शकतो.
नक्की सर, आपण जे आव्हान केलं या आव्हानाचा शेतकरी बांधव योग्य तो आपल्या व्यवस्थापनामध्ये अवलंब करतील, नवतंत्रज्ञान बी बी एफ सारखं जे तंत्रज्ञान आहे याचा अवलंब करतील अशी आपण अपेक्षा व्यक्त करूयात. आपण कार्यक्रमात सहभागी झालात, महत्त्वपूर्ण विषयावरती मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद आणि आपल्या पुढील वाटचालीसाठी सह्याद्री वाहिनीच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.